नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या श्रुंखलेतील कवी सुरेश शेठ यांनी लिहिलेल्या कविता वाचनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते.
मंडळी, चला तर मग ऐकूयात आजची ही अष्टाक्षरी रचना रुसवा फुगवा. सांग का ग हा अबोला, बोल माझ्या प्रीती फुला, नको अशी रागावूस, काय हवे सांग तुला. रोज होते तगमग, भेट नाही दोन दिस, तुझ्या अशा विरहाने जीव माझा कासावीस. नको अशी छळू मला सतावती आठवणी, प्रीती आहे तुझ्यावरी, बोल आता तू साजणी. तुला दिले मी हृदय तुझ्याविन करमेना, तुझ्यावर केले प्रेम मला तुझी साथ देना. जाता रुसवा फुगवा बोलू लागली लाडाने, माझ्या जवळ यावया शोधू लागली बहाणे. जाता तिचा रुसवा फुगवा बोलू लागले ती लाडाने, माझ्या जवळ यावया शोधू लागली बहाणे, शोधू लागली बहाणे.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात उद्या. तोपर्यंत शब्द सूर ताल लय गती यावर झुले उंच माझा झोका, उंच उंच माझा झोका. धन्यवाद.